बोलत होतो आणि ते म्हणजे फोकस. बघा, लक्षात घ्या, तुम्हाला जर तुमचा फोकस कन्सिस्टंटली आणि कॉन्स्टंट ठेवायचा असेल तर अतिशय महत्त्वाचा पॉइंट म्हणजे तुम्हाला मोबाईलपासून लांब राहावं लागणार आहे. कारण मोबाईल हे गॅजेट असं आहे, त्याचे बेनिफिट पण आहेत आणि त्याचे तोटे पण आहेत. पण जर बऱ्याच वेळेस काय होत असतं, तुम्ही अभ्यास करत असताना तुमच्या जवळ जर मोबाईल फोन असेल, तुमचा फोकस त्यावरून मोबाईल फोनवर येतो आणि तुम्ही डिस्टर्ब होत असतात. मग असे काही जर गॅजेट तुम्हाला डिस्टर्ब करणारे असतील तर ते तुमच्यापासून लांब ठेवले पाहिजेत, तरच तुमचा फोकस इम्प्रूव्ह होणार आहे. आणि अजून जर तुम्हाला सुपर अचिव्हर स्टुडंट्स बनायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला दररोज मेडिटेशन करणं गरजेचं आहे. फक्त पाच मिनिटं सकाळी, फक्त पाच मिनिटं तुम्ही ध्यानस्थ होऊन तुमच्या मॉर्निंग रिच्युअल्स, मॉर्निंग रिच्युअल्स म्हणजे काय, सकाळी उठल्यानंतर तुमचं एक शेड्यूल ठरवायचं असतं की मला आज दिवसभरामध्ये कुठल्या चांगल्या ॲक्टिव्हिटीज करायच्या आहेत. आणि अजून महत्त्वाचा पॉईंट म्हणजे जे काम तुम्हाला डिफिकल्ट वाटतंय, जे काम तुम्हाला अवघड वाटतंय ते सगळ्यात आधी करा. त्यावेळेस तुमचा कॉन्फिडंट बिल्ड झालेला असतो, तुमचा कॉन्फिडंट इम्प्रूव्ह झालेला असतो. आणि महत्त्वाचा बुलेट पॉइंट म्हणजे सेल्फ बिलीफ सिस्टम. तुमचा तुमच्या स्वतःवर विश्वास असला पाहिजे की मी हे करू शकणार आहे. तुमची कम्युनिकेशन स्किल इम्प्रूव्ह झाली पाहिजे, तुमच्यात स्टेज डेअरिंग क्रिएट झाली पाहिजे, तुमच्यात कॉन्फिडन्स बिल्ड झाला पाहिजे. आणि त्याच्यासाठी तुम्हाला नवीन एक ॲक्टिव्हिटीज करावी लागेल आणि ती म्हणजे बुक रीडिंग. ज्या ज्या वेळेस तुम्ही एक्स्ट्रा काहीतरी वाचत राहणार, एक्स्ट्रा काहीतरी शिकत राहणार, त्यावेळेस ॲटोमॅटिक तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स इम्प्रूव्ह होणार आहे, स्वतःवरचा आत्मविश्वास वाढणार आहे. ओके.